बहुजन पॅन्थर सेनाच्या संस्थापिका अध्यक्षा निशाताई बचुटे यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर जिल्ह्यातील ग्रामीण भागात बेकायदेशीर, विनापरवाना व शासनाची परवानगी नसताना सुद्धा असलेले orchestra bar, dance bar, hotel Galaxy orchestra bar, hotel Apple orchestra bar, hotel Casino orchestra bar, hotel Vijayraj orchestra bar, hotel Pushpak orchestra bar, hotel Burgunda orchestra bar या सर्व ऑर्केस्ट्रा डान्स बार यांच्या जागेचे मालक, डान्स बार चालक व बारबालांवर फौजदारी गुन्हे दाखल करून ऑर्केस्ट्रा डान्स बार बंद कायमस्वरूपी करण्यात यावे. तसेच संबंधित अधिकारी, पोलीस अधिकारी, कर्मचारी, बीट अंमलदार, तपास अधिकारी यांची खातेनिहाय चौकशी करून प्रचलित कायद्यान्वये गुन्हे दाखल करावे. या सर्व मागण्यांसाठी बहुजन पॅन्थर सेनेच्या वतीने बेमुदत धरणे आंदोलन करण्यात येत आहे. यावेळी सोलापूर शहर अध्यक्ष सोहेल जहागीरदार, सोलापूर जिल्हाध्यक्ष बाबुराव सोनवणे, सोलापूर जिल्हा अध्यक्षा महिला आघाडी लक्ष्मीताई लोंढे व आदी पदाधिकारी, कार्यकर्ते आंदोलनावेळी उपस्थित होते.
बहुजन पॅन्थर सेना संस्थापिका अध्यक्षा निशाताई बचुटे यांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही सोलापूर ग्रामीण भागात बेकायदेशीरपणे व शासनाची परवानगी नसताना सुद्धा सुरू असलेले orchestra bar, hotel Galaxy orchestra bar, hotel Apple orchestra bar, hotel Casino orchestra bar, hotel Vijayraj orchestra bar, hotel Pushpak व हॉटेल बुरगुंडा ऑर्केस्ट्रा बार या ऑर्केस्ट्रा बारांना कोणतीही शासनाची परवानगी नसताना सुद्धा ऑर्केस्ट्रा बार हे चालूच आहेत. ऑर्केस्ट्रा बार खाली डान्स बार चालू आहे हे सर्वांनाच माहीत असून सुद्धा या ऑर्केस्ट्रा बारला कोणतीही शासनाची परवानगी नाही आहे. मग आज आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देऊन सांगितलं व आमच्याकडचे पुरावे त्यांना सादर केलो असता संबंधित अधिकारी, करमणूक शाखेचे अधिकारी यांना बोलवले व विचारणा केली असता त्यांच्याकडून पण आमच्या मागणी अनुषंगाने त्यांचं पण तेच उत्तर आलं की ऑर्केस्ट्रा बारवाल्यांना कोणतीही शासनाची परवानगी व करमणूक शाखेची परवानगी नाही. त्यानंतर जिल्हाधिकारी साहेबांनी आम्हाला आश्वासन दिले की ते सहा ऑर्केस्ट्रा बारचे त्वरित त्वरित परवाने रद्द करणार व ॲडिशनल SP साहेबांना सांगून संबंधितावर गुन्हे दाखल करणार, याचं आश्वासन आज जिल्हाधिकारी कार्यालय येथून आम्हाला कलेक्टर साहेबांनी, जिल्हाधिकारी साहेबांनी आम्हाला दिलेलं आहे. आजपासून आमचे बेमुदत धरणे आंदोलन सुरू आहे.
तसेच या ऑर्केस्ट्रा बारच्या जागेचे मालक, डान्सबार चालक व बारबालावर फौजदारी गुन्हे दाखल करणार म्हणून आम्हाला आज कलेक्टर साहेबांनी आश्वासन दिलेलं आहे. तसेच आमची मागणी असलेले संबंधित अधिकारी, पोलीस अधिकारी, कर्मचारी, बीट अंमलदार तसंच तपास अधिकारी यांचीही खातीने चौकशी व्हावी व दोषीवरती कायदेशीर कारवाई व्हावी व गुन्हे दाखल व्हावे, ही मागणी आमची आज जिल्हाधिकारी साहेबांनी मान्य केलेली असून जोपर्यंत पत्राद्वारे आम्हाला कळवत नाहीत तोपर्यंत आमचे बेमुदत धरणे आंदोलन असेच सुरू राहणार आहे.